आर्थिकदृष्ट्या तर अत्यंत खडतर होता आणि घरच्यांनी साथ दिली मला, म्हणून मी आज इथपर्यंत आहे. माझी आई, माझी भावंड यांनी मला खूप साथ दिली. मी मोठा असून मला तसं काही कमवता आलं नाही, आत्ताही नाही म्हणा, तसं काय नाही, पण त्यांनी सांभाळून घेतला म्हणून मी deepak shirke झालो. हे मात्र परफेक्ट आहे, अगदी त्यात काही दुमत नाही. आणि घरच्यांनी जर साथ दिली नसती तर मी कुठेतरी नोकरी करत असतो, कुठेतरी एक महिन्याचं इन्कम आणून घरी देणं आणि मग ते रुटीन झालं. पण नाही झालं तसं.
सर, माझा प्रश्न आहे की नोकरी, आताच तुम्ही म्हणालात की मी कुठेतरी नोकरी करत असतो किंवा मग नोकरी करण्याच्या ऐवजी अभिनयच करायचं आहे हे मनाशी ते केव्हा पक्क केलं आणि हे कसं म्हणजे अंमलात आणलं?
त्या पिरियडमध्ये खूप नाटकं चांगली चांगली असायची आमच्या वेळेस. ती नाटकं बघून असं वाटायचं की नाही, हा व्यवसाय चांगला आहे. लोक मला सांगायचे आळवावरचं पाणी आहे, तिथे त्याच्यावर विसंबून नको राहूस. पण नाही, ते मला वाटायचं की नाही, आपण इथेच करायचं काही. आमच्या काळात त्यावेळेस चांगले चांगले नट होते. सतीश दुभाषी होते, डॉक्टर काशीनाथ घाणेकर होते, अरुण सरनाईक होते, भरपूर लोक होते आणि त्यांचे परफॉर्मन्स फार छान असायचे. तर त्यांचा एक पगडा आमच्या मनावर होता की हे आपणही हे उद्दिष्ट साध्य केलं पाहिजे. आणि आर्थिक आले पैसे गेले पैसे असं खूप झालं, पण आर्थिक विवंचना तर आजही कसं असतं, त्या पिरियडमध्ये ना बँकेत सर्व्हिस करणारी लोकं असायची आणि मग ते परफॉर्मन्स पण करायचे आणि त्यांना बँकेचा पण पगार चालू आणि इथे नाईटही चालू, म्हणजे दोन्हीकडनं उत्पन्न होतं. परत त्यांना gratuity fund, provident fund, pension हे सगळं आहे. आम्ही पोटारते, आम्हाला काहीच नाही, आम्हाला फक्त जी नाईट मिळेल तेच, मग प्रॉव्हिडंट फंड नाही, काही नाही, काय नाही. तर देवाला मी म्हणालो काय आमचं काहीतरी बघ. तर देवाने ऐकलं. मला जी पत्नी मिळाली ती सुविद्य पत्नी मिळाली. तिने वयाच्या 29व्या वर्षी PhD करून, ती हॉर्टिकल्चरिस्ट आहे आणि ते पण 88% मार्क मिळून टॉपर आली. मग तिला संध्या तर खूप होत्या की इकडे काम करायचं का तिथे काम करायचं. मग तिने वडिलांची संस्था एक होती आमचं कोकण कृषी विद्यापीठ दापोली, तिथे तिने प्रोफेसर म्हणून सर्व्हिस, आजही ती कार्यरत आहे.
पण तिच्या प्रॉव्हिडंट फंडावर, ग्रॅच्युएटीवर माझं नाव आलं ना, तर देवानी मान्य केलं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.